नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Divine Marathi मध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर, साठ नंतर पायांची ताकद कशी टिकवावी. कारण पाय हेच आपल्या शरीराचा पाया आहेत आणि पाया मजबूत असेल तर आयुष्याची इमारतही मजबूत उभी राहते. चला तर मग जाणून घेऊया वृद्धांच्या पायांना पुन्हा ताकद देणारे पाच प्रभावी घरगुती उपाय, जे फक्त वेदना कमी करणार नाहीत तर तुम्हाला पुन्हा चालण्यात आत्मविश्वास देतील. वयाची साठी ओलांडली की शरीरातील प्रत्येक अवयवात बदल होऊ लागतात. हाडांचा घनत्व कमी होतं, स्नायूंची ताकद कमी होते आणि रक्ताभिसरण थोडं मंदावू लागतं. विशेषतः पायांमध्ये हा परिणाम जास्त दिसतो, कारण आयुष्यभर शरीराचं वजन हे पायावरच असतं. वय वाढल्यावर हाडांमधील कॅल्शियमची पातळी कमी होते, ज्यामुळे हाडं ठिसूळ बनतात. त्यातच शरीरात व्हिटॅमिन डीचा अभाव निर्माण झाला तर हाडं आणि स्नायू दोन्ही कमजोर होतात. अनेक वृद्ध व्यक्ती दिवसभर बसून राहतात, चालण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे रक्ताभिसरण नीट होत नाही आणि पायांमध्ये सूज, वेदना किंवा मुंगे येण्याची समस्या वाढते. काहींना रात्री झोपताना पायात कळा येतात, तर काहींना चालताना लवकर दम येतो. हे सगळं वृद्धापकाळातील नैसर्गिक परिणाम असले तरी योग्य आहार, थोडा व्यायाम आणि घरगुती उपाय वापरले तर पायांमध्ये पुन्हा ताकद आणता येते. डॉक्टरांच्या मते मसल ॲट्रोफी म्हणजे स्नायूंचं आकुंचन हे वृद्धावस्थेत सर्वात सामान्य कारण आहे. त्यामुळे पाय हलवणं, स्ट्रेचिंग करणं आणि पौष्टिक अन्न घेणं ह्या तीन गोष्टी आवश्यक आहेत. शिवाय काही लोकांना मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा सांधेदुखी असते, ज्यामुळे पायांमधील नसा आणि स्नायू कमकुवत होतात. अशा स्थितीत घरगुती उपाय हे औषधांसोबत सहाय्यक ठरतात. याशिवाय पाण्याची कमतरता, झोपेचा अभाव आणि थकवा हेही पायातील वेदनेचे मोठे कारण आहेत. वृद्धांना अनेकदा वाटतं की ही वेदना वयामुळे आहे आणि त्यावर काही उपाय नाही, पण सत्य असं नाही. जर योग्य पद्धतीने शरीराचं पोषण आणि देखभाल केली तर साठीनंतरही पाय मजबूत, स्थिर आणि वेदनामुक्त राहू शकतात. म्हणूनच पुढील भागांमध्ये आपण जाणून घेऊया की कोणते घरगुती उपाय, आहारातील बदल आणि दैनंदिन सवयी तुम्हाला पुन्हा चालण्यात आत्मविश्वास देतील आणि पायांच्या स्नायूंना पुन्हा ती जुनी ताकद परत मिळवून देतील.
साठीनंतर शरीराच्या हाडांमध्ये आणि स्नायूंमध्ये सर्वाधिक बदल होतो आणि याच काळात योग्य आहार हे औषधासारखं काम करतं. वृद्धावस्थेत पायांना ताकद आणण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅल्शियम, कारण हे हाडांचं मुख्य घटक आहे. जेव्हा शरीरात कॅल्शियम कमी होतं तेव्हा हाडं ठिसूळ होतात, गुडघे दुखतात आणि चालताना कळा येतात. म्हणून दररोजच्या आहारात कॅल्शियमयुक्त पदार्थ असलेच पाहिजेत. दूध, ताक, दही, पनीर, रवा, तीळ, बदाम आणि माठा ही काही नैसर्गिक कॅल्शियमची चांगली स्रोत आहेत. दररोज सकाळी कोमट दुधात थोडा हळद पावडर टाकून घेतल्यास हाडं मजबूत राहतात आणि सूज कमी होते. आता दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे व्हिटॅमिन डी. शरीर कॅल्शियम शोषून घेण्यासाठी व्हिटॅमिन डीची गरज असते.
सूर्यप्रकाश हा या जीवनसत्वाचा सर्वात उत्तम स्रोत आहे. त्यामुळे सकाळी सात ते नऊ या वेळेत रोज पंधरा वीस मिनिटं सूर्यप्रकाशात बसणं अत्यंत फायदेशीर ठरतं. याशिवाय अंडी, मासे आणि तुपामध्येही व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात असतं. जे वृद्ध शाकाहारी आहेत त्यांनी तुपात भाजलेली रव्याची खीर, दुधात बदाम पावडर आणि थोडीशी केशर घालून सेवन केल्यास हाडं मजबूत होतात आणि शरीरात ऊर्जा वाढते. आता येऊया प्रथिनांवर. स्नायूंचं आरोग्य टिकवण्यासाठी प्रथिनं अत्यावश्यक आहेत. वय वाढल्यावर शरीरात प्रथिनांचं प्रमाण कमी होतं, ज्यामुळे स्नायू सैल पडतात आणि अशक्तपणा जाणवतो. उडीद डाळ, मूग, हरभरा, कडधान्य, दूध, दही आणि सुकामेवा हे उत्तम प्रथिनांचे स्रोत आहेत. विशेषतः मुगाची खिचडी, बेसनाचं थालीपीठ आणि डाळभात हे वृद्धांसाठी हलके आणि पौष्टिक असतात. याशिवाय मॅग्नेशियम आणि पोटॅशियम हे दोन घटक पायातील स्नायूंच्या आकडीवर नियंत्रण ठेवतात. केळी, खोबरे, ओट्स आणि पालक यांचा आहारात समावेश केला तर पायातील कळा आणि मुंग्या कमी होतात. काही लोकांना मीठ खूप कमी घेतल्यानेही स्नायूंची आकडी येते, त्यामुळे थोडं सैंधव मीठ आणि लिंबू पाणी दररोज घेतल्यास फायदा होतो. वृद्ध व्यक्तींनी आहार हलका पण पौष्टिक ठेवावा. पोटावर ताण न देता लहान लहान वेळेत चार पाच वेळा अन्न घ्यावं. सकाळी उकडलेलं अंड किंवा दूध, खजूर घ्या. दुपारी भात, डाळ, भाज्या आणि ताक घ्या. संध्याकाळी सूप किंवा सुकामेवा घ्या आणि रात्री कोमट हळदीचं दूध घ्या. ही साधी पद्धत पायांची आणि संपूर्ण शरीराची ताकद वाढवते. यासोबत पुरेसं पाणी पिणं खूप गरजेचं आहे, कारण पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर काढतं आणि रक्ताभिसरण सुधारतं. शरीरात जेव्हा पाण्याचं प्रमाण योग्य राहतं तेव्हा पायांची सूज, वेदना आणि अशक्तपणा आपोआप कमी होतो. या पुढील भागात आपण पाहू हे सर्व पोषक घटक शरीरात शोषले जावेत आणि पायांना खऱ्या अर्थाने ताकद मिळावी यासाठी कोणते पाच घरगुती उपाय सर्वात प्रभावी आहेत.
साठ नंतर पायांमध्ये अशक्तपणा, वेदना, सूज किंवा मुंग्या येणे या समस्या अत्यंत सामान्य आहेत. पण चांगली गोष्ट म्हणजे काही पारंपरिक घरगुती उपाय आजही इतके प्रभावी आहेत की नियमित केल्यास पायांची ताकद, लवचिकता आणि रक्ताभिसरण लक्षणीय वाढते. चला जाणून घेऊया असे पाच उपाय जे दररोज केल्यास वृद्धांच्या पायांना पुन्हा जुनी शक्ती मिळेल. उपाय एक, कोमट तेलाने पायांची मालिश. दररोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट नारळाचं, तिळाचं किंवा मोहरीच्या तेलाचं पायांना मसाज करा. तेल थोडं कोमट असावं, जेणेकरून ते त्वचेमध्ये नीट शोषलं जाईल. पायांच्या तळव्यांपासून सुरुवात करून टाच, पोटरी आणि गुडघ्यापर्यंत हलक्या दाबाने मालिश करावी. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, पायातील ताण आणि वेदना कमी होतात आणि झोपही गाढ लागते. या प्रक्रियेत पायांच्या तळव्यांवरील ॲक्युप्रेशर पॉईंट सक्रिय होतात, ज्यामुळे स्नायूंना ऊर्जा मिळते. उपाय दोन, मेथीचे पाणी पिणे. मेथीदाणे हे वृद्धांसाठी अमृतासमान आहेत. एक चमचा मेथीदाणे रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी त्या पाणी गाळून प्या. यामुळे शरीरातील दाह कमी होतो, सांधे लवचिक राहतात आणि पायातील वेदना दूर होतात. मेथीमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि आयर्न असतं, जे हाडांना बळकट करतात.
ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय फायदेशीर आहे, कारण तो रक्तातील साखर नियंत्रित ठेवतो. उपाय तीन, आलं आणि हळद यांचा काढा. आलं आणि हळद या दोन्ही गोष्टी शरीरातील सूज आणि वेदना कमी करण्यात विशेष प्रभावी आहेत. दोन कप पाण्यात थोडं आलं आणि अर्धा चमचा हळद घालून उकळवा. पाणी अर्धं राहिलं की ते गाळून थोडे कोमट प्या. दिवसातून एकदा हा काढा घेतल्यास पायातील सूज, वेदना आणि स्नायूंचा ताण कमी होतो. हळदीतील कर्क्युमिन आणि आल्यातील जिंजरॉल हे घटक नैसर्गिक अँटी इन्फ्लमेटरी म्हणून काम करतात. उपाय चार, गरम पाणी आणि थंड पाण्याचा पर्यायाने पायस्नान. हा उपाय रक्ताभिसरण सुधारण्यासाठी खूप उपयुक्त आहे. एका भांड्यात गरम पाणी आणि दुसऱ्या भांड्यात थंड पाणी ठेवा. आधी तीन मिनिटं पाय गरम पाण्यात बुडवा, मग लगेच तीस सेकंद थंड पाण्यात ठेवा. असे तीन वेळा पर्यायाने करा. या प्रक्रियेमुळे रक्तप्रवाह सुधारतो, स्नायूंमधील थकवा कमी होतो आणि पाय हलके वाटतात. शेवटी पाय कोरडे करून कोमट तेलाने हलका मसाज करा. उपाय पाच, तिळाचे लाडवांचा सेवन आणि सुकामेव्याचा वापर. वृद्धांसाठी तिळाचे लाडू हे नैसर्गिक पूरक आहेत. तिळामध्ये कॅल्शियम, आयर्न आणि झिंक भरपूर प्रमाणात असतं. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक लहान लाडू खाल्ल्याने हाडं मजबूत होतात आणि पायांना स्थैर्य मिळतं. त्याचबरोबर बदाम, अक्रोड, मनुका आणि खजूर या सुकामेव्याचा वापर केल्यास शरीरात ऊर्जा आणि ताकद वाढते. अक्रोडातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स रक्ताभिसरण सुधारतात, तर बदामातील प्रथिनं स्नायूंना बळकट करतात. या पाच घरगुती उपायांमुळे पायातील वेदना, सुन्नपणा आणि थकवा हळूहळू कमी होतो. पण लक्षात ठेवा, हे उपाय एक दोन दिवसात परिणाम देत नाहीत. सातत्य आणि संयमाने केल्यास तरच फरक जाणवतो. एकाच वेळी हे उपाय आणि पौष्टिक आहार यांची सांगड घातली तर वृद्धांना पुन्हा चालताना आत्मविश्वास वाटू लागेल. आता पुढील भागात आपण पाहू या उपायांसोबत कोणत्या दैनंदिन सवयी आणि साधे व्यायाम पायांना दीर्घकाळ मजबूत ठेवू शकतात.
घरगुती उपाय आणि योग्य आहार यांसोबत जर काही साध्या सवयी अंगीकारल्या तर साठीनंतरही पाय मजबूत आणि सक्रिय राहतात. वृद्धांनी सर्वप्रथम हे लक्षात ठेवायला हवं की शरीर जितकं हलतं तितकं टिकतं. म्हणूनच पहिली आणि सर्वात महत्त्वाची सवय म्हणजे दररोज चालणं. सकाळी सूर्यप्रकाशात हळूहळू वीस ते तीस मिनिटं चालल्याने हाडांना व्हिटॅमिन डी मिळतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि पायांमधील स्नायू सक्रिय राहतात. चालताना पायांच्या तळव्यांवर नैसर्गिक दाब पडतो, ज्यामुळे ॲक्युप्रेशर पॉइंट सक्रिय होतात आणि शरीरात ऊर्जा वाढते. दुसरी सवय म्हणजे हलका व्यायाम. वय जरी वाढलं तरी व्यायाम बंद करू नये, फक्त पद्धत योग्य असावी. खुर्चीवर बसून पाय वर खाली करणे, टाच आणि पंजा ताणून धरणे, हलक्या स्ट्रेचिंगने सुरुवात करणे. हे सोपे व्यायाम दररोज सकाळी आणि संध्याकाळी पाच पाच मिनिटं केले तरी फरक जाणवतो. योगातील ताडासन, वज्रासन, पवनमुक्तासन आणि त्रिकोणासन हे वृद्धांसाठी सुरक्षित आणि उपयोगी आहेत. मात्र कोणताही व्यायाम करताना श्वासोच्छवासावर लक्ष द्या आणि वेदना जाणवली तर लगेच थांबा.
तिसरी महत्त्वाची सवय म्हणजे योग्य झोप. शरीर स्वतःला दुरुस्त करण्याचं काम झोपेत करतं. झोप कमी झाली तर स्नायूंना पुरेसा विश्रांती मिळत नाही आणि थकवा वाढतो. त्यामुळे दररोज किमान सात तासांची झोप आवश्यक आहे. झोपण्यापूर्वी पायांना कोमट तेलाची मालिश आणि कोमट दूध घेतल्यास झोप चांगली लागते. चौथी सवय म्हणजे पायांची स्वच्छता आणि काळजी. वृद्धांच्या पायांच्या त्वचेला कोरडेपणा, तडे आणि सूज येण्याची शक्यता असते. म्हणून दररोज पाय धुणं, नीट कोरडे करणं आणि पायांच्या तळव्यांवर मॉइश्चरायझर किंवा खोबरेल तेल लावणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आठवड्यातून एकदा गरम पाण्यात मीठ टाकून पाय भिजवले की सूज आणि थकवा कमी होतो. पाचवी आणि शेवटची सवय म्हणजे मन प्रसन्न ठेवणं. ताण, चिंता आणि नकारात्मक विचार हे शरीरावर थेट परिणाम करतात. वृद्ध व्यक्तींनी रोज थोडा वेळ ध्यान, प्राणायाम किंवा शांत संगीतासाठी द्यावा. मन शांत असेल तर शरीर स्वतःहून मजबूत राहू लागतं. या सर्व सवयींसोबत आहार, झोप, व्यायाम आणि घरगुती उपायांचा एकत्रित परिणाम म्हणजे संपूर्ण शरीराचं संतुलन. पाय हे केवळ चालण्यासाठी नसतात, ते आपल्या आत्मविश्वासाचं प्रतीक असतात. पाय मजबूत असले की माणूस कुठल्याही वयात सक्रिय राहू शकतो, स्वतःचं काम स्वतः करू शकतो आणि आयुष्याचा आनंद उपभोगू शकतो. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, औषधं तात्पुरता आराम देतात, पण सवयी आणि घरगुती उपाय कायमचा बदल घडवतात. म्हणून आजपासूनच थोडं चालणं, पौष्टिक खाणं आणि पायांची काळजी घेणं सुरू करा. तुमचे पाय फक्त शरीराचा आधारस्तंभ नाहीत, ते आयुष्यभर तुमचं बळ आहेत. आणि जसं म्हणतात ना, जिथे पाय मजबूत तिथे आयुष्याचं प्रत्येक पाऊल स्थिर आणि शांत असतं. म्हणून साठी नंतरचं आयुष्य थांबवू नका. चालत राहा, हसत राहा आणि पायांना प्रेमाने जपा. मित्रांनो, लक्षात ठेवा, शरीराचं खरं बळ औषधांमध्ये नाही, ते आपल्या सवयींमध्ये आणि मनाच्या शक्तीत असतं. आजपासून फक्त थोडा वेळ स्वतःसाठी द्या, पायांची काळजी घ्या, पौष्टिक अन्न घ्या आणि प्रत्येक दिवस हसत जगायला सुरुवात करा. कारण जिथे पाय मजबूत तिथे आयुष्याचं प्रत्येक पाऊल स्थिर आणि शांत असतं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Divine Marathi चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच आरोग्यदायी आणि प्रेरणादायी माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल.